मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. हाच मोबाईल नंबर आहे आणि हाच व्हॉट्सअप नंबर आहे. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शनाची सेवा सुरू झालेली आहे. आम्ही लिखित स्वरूपातलं फोटोकॉपी आपणाला पाठवतो आणि आपण ते वाचू शकतात आणि त्याच्यातून आपलं समाधान नाही झालं किंवा काही आपल्याला विचारायचं असले तर आपण विचारू शकतात. विचारण्याला मर्यादा नाही, आपलं समाधान होईपावतर आपण विचारू शकता. परंतु शक्यतोवर काही विचारण्याचं बाकी राहत नाही, कारण मी संपूर्ण माहिती आपणाला देत असतो. रावेरला यायचं असेल तर अगोदर मोबाईल करायचा, निघताना वेळी मोबाईल करायचा. रावेरमध्ये आल्यावर लक्ष्मीनारायण मंदिरची मागची बाजू बोरकर गुरुजी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय म्हणून आहे. काही अडचण असल्यास अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या आतमध्ये जाऊन चौकशी करायची. यंत्रसिद्धी ज्यांची श्रद्धा असेल त्यांनी मागवावी. पत्ता हाच आहे. काच फ्रेमच करावी लागेल, अशी लावता येणार नाही आणि सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. पाच किंवा सहा बाय रुंद असलेलं सा अकरा इंच लांब असलेलं पाकिट, त्याच्यावर आपला पत्ता लिहा. वीस रुपयाची साधी पोस्टाची तिकीटे लावा आणि ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला, त्याच्यावर माझा पत्ता लिहा मी सांगितलेला आणि स्पीड पोस्टाने पाठवा. यंत्रसिद्धी पाठवण्याचं काम दुसरीकडे आहे, त्यांच्याकडे तो टपाल जातो आणि ते पाठवतात. काही वेळेला एक दोन दिवस पाठवण्यास विलंबही होऊ शकतो, काही पोस्टाचाही विलंब होऊ शकतो. असो, आजच्या कार्याची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. वर्तमान स्थितीमध्ये विवाह कार्य सुरू झालेले आहे. विवाह कार्य सुरू झालेले असताना विवाह समस्याबाबत अनेकांचे मोबाईल विचारणा होत आहे. आता विवाह सुरू होण्याच्या कार्याच्याच वेळेला ही मंडळी मला समाधान करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी विचारणा करीत आहे. पण आपलं जर वय वाढलेलं आहे, आपलं जर वय पंचवीसच्या पुढे जर गेलेलं आहे, तर आपण विवाह मंगल कार्यालयाच्या काय वेळातच आपण विचारणा करावी असं नाही.
शक्यतो ज्यांना विवाह समस्या आहे, पंचवीस सव्वीसच्या वर वय गेलेलं आहे, अशा सर्वांनी अगोदर मार्गदर्शन घेणं अगदी उचित आणि योग्य ठरणार आहे. कारण त्याच्यासाठी काही उपासना आराधना असल्या तर त्याच्यासाठी आपल्याला वेळही द्यावा लागलेला आहे. आपलं वय पस्तीस आहे, अडतीस आहे आणि मी मार्गदर्शन करणार आणि मग उपासनेला वेळ क कधी देणार? म्हणून यासाठी अगोदर विचार करणं, विचारणा करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरं असं की कुंडली करून घेणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. कुंडलीमध्ये ज्या वेळेला आपण तुम्ही मला फक्त प्रश्नाचं समाधान करतात तर त्यावेळेला आम्ही विवाहाची कुंडली किंवा इतर आरोग्याची कुंडली किंवा व्यवसायाची कुंडली तेवढीच काढतो आणि त्याच्यावरून मार्गदर्शन करतो. परंतु जन्मकुंडली म्हणजे संपूर्ण आयुष्याची कुंडली असतात. जन्मापासून शेवटपर्यंतची कुंडली म्हणजे जन्मकुंडली. विवाहाचा प्रश्न असेल तर विवाहाची कुंडली, आरोग्याचा प्रश्न असेल तर आरोग्याची कुंडली, करिअर बघायचे असेल तर करिअरची कुंडली, आईवडिलांचं भाकीत वर्तवायचं असेल तर आईवडिलांची कुंडली, भाग्य बघायचं असेल तर भाग्याची कुंडली, म्हातारपण आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर जीवन उत्तरार्धी कुंडली, अशा सर्व कुंडल्याचा गोषवारा असतो आणि ते लिखित स्वरूपात असते. कॅम्प्युटरची कुंडली आम्ही करत नाही, हे लक्षात घ्यावं. असो, विवाहाच्या ज्या समस्या येतात त्या समस्यांमध्ये काही जे राजकीय दृष्ट्या आपण जर याकडे पाहिलं तर राजकीय दृष्टिकोनातून काहींचे विवाह होत नाही असंही आता सध्या आढळून येत आहे. म्हणून निरपेक्षरितीने राहून आपलं विवाह कार्य संपन्न करून घ्या घेणं आपल्याला गरजेचं आहे. विवाहाच्या वेळेला काही समस्या ज्या का येतात, विवाहाला विलंब का लागतो याची कारणंही समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून ग्रहगोलाचा अडथळा तर असतो, परंतु कर्मगतीचाही सुद्धा अडथळा आपल्याला येऊ शकतो आणि असतोच असं पाहण्यात आलेलं आहे. पहिला प्रथम अडथळा येतो, आपलेच आईवडील आपल्या विवाहासाठी अथक प्रयत्न करीत असतात विवाह जमावा म्हणून लवकर, परंतु याच आईवडिलांच्या कर्मगतीचा दोष आपल्या विवाह समस्येसाठी ठरतो. आता तुम्ही म्हणाल की आईवडील प्रयत्न करतात मग त्यांचा कर्मदोष कसा काय आहे? त्यांचा कर्मदोष नाही, आईवडिलांविषयी आपण करत असलेला कर्मदोष. कारण कर्माचं गणित, कर्माचा अधिकार, कर्माबद्दल जे काही घडवायचं आहे ते कर्मगती ईश्वराला कडे आहे, त्याच्यामध्ये ब्रह्मदेवालाही हस्तक्षेप करता येत नाही. याच्याविषयी ज्यांच्या समस्या खास करून विवाह समस्या आहे, पंचवीसच्या वर वय झालेली आहे, वास्तविक पाहता अगोदरपासूनच आईवडिलांच्या नमस्कार करा, त्यांची सेवा करा, शुश्रूषा करा, त्यांना समाधानी ठेवा, आपला विवाह चटकन होईल. अशांचे अनुभव मला कळवले तर फार मला आनंद होईल. ज्योतिषशास्त्राच्या हिशोबातून जे काही ग्रहगोलाचा अडथळा येत असतो तो ग्रहगोलाची उपासना आपण केली की आपल्या समस्या बहुसंख्य या सुटत असतात. आपण विवाह समस्या असली की कोणी महाराजाकडे जाते, कोणी कोणी काहीतरी दहा बारा जणांचा समूह असतो, एखाद्या महाराजांचा फोटो ठेवला जातो आणि त्याच्यापुढे आपण प्रार्थना करतात. काही देवाकडे जातात, ईश्वराच्या मंदिरात जातात, काही कालसर्प योगाच्या पूजा करतात ज्या चुकीच्या असतात. तर यांच्याकडे विवाह जमवण्याचं कार्य मुळीच नाही हे लक्षात घ्या. आपल्या जीवन आयुष्यात ज्या समस्या येतात, दुःख येतात, अडथळे येतात, जे आपल्याला प्रगती होते, लाभ होतो, उन्नती होते, तरक्की होते, हे सगळं ग्रहांच्यामुळेच होते. इथे देवी देवतांचा काही समावेश नसतो, महाराजांचा तर बिलकुल काही समावेश नसतो. ग्रहगोलांची समस्या ही देवांनाही होती, रामांनाही होती. रामाचं संपूर्ण आयुष्य आपण बघितलं आहे, वनवासात गेलेलं आहे. संसार सुख रामांना लाभलं नाही. रामाचे वडील दशरथांचा मृत्यूच्या वेळेला कोणतेही राम नव्हते, सीता नव्हते, लक्ष्मण नव्हते, हजर नव्हते, त्यांच्या विना मृत्यू झालेला आहे. श्रीकृष्णाचा मृत्यू बाण लागून झालेला आहे. यावरून आपण लक्षात घ्यायचं आहे की देवांनासुद्धा आपल्या कुंडल्या बदलवता आला नाही. आपण तर जनसामान्य माणसं आहोत. तर ग्रहगोल बदल करण्यासाठी, त्यांची सौम्यता आणण्यासाठी, त्यांना आनंदित समाधान करण्यासाठी आपल्याला ग्रहाच्याच उपासना ह्या लागू पडतील, उपयोगी पडतील आणि त्याच्यापासूनच निवारण होत होत असते. पण याला जाणकार ज्योतिषी हवा. काही वेळेला तुम्ही उपासना करता, आराधना करतात, देवाच्या करतात, परंतु तुमच्या समजा पाहुणा येणार आहे, पतीचं आगमन किंवा पत्नीचं आगमन पूर्वेकडून येणार आहे आणि तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून उभे आहे, पश्चिम दिशेकडे देवळात जातात, मंदिरात जातात, तिथली पूजा करत आहात.
तर त्यांचं स्वागत तुम्ही पती आणि पत्नीचं स्वागत कसं करणार आहात? तर योग्य दिशेकडे उपासना करणं अत्यंत आवश्यक आहे. योग्य दिशेकडे योग्य ग्रहांची उपासना किती दिवस करायची, किती काळाची करायची, कशी करायची याविषयी संपूर्ण मार्गदर्शन आम्ही देतच असतो. पण आपणालाही सवड काढून आपण मार्गदर्शन स्वतः करावं. ज्याची समस्या आहे त्यांनी. काहींना काय असते, मुलं करत नाही, आईवडिलांना करावी लागते. आईवडिलांना करणं हे भाग आहे आणि त्यांना अधिकार पण आहे. पण प्रत्यक्ष ज्याची समस्या आहे त्यांनी जर उपासना केली तर अधिक फलप्राप्ती होते आणि आपण आपल्यासाठी उपासना करणार आहोत हे लक्षात घ्यायला हवं. आईवडिलांचा दोष हा नसतो, आपणामध्ये दोष असतो की आपण आईवडिलाविषयी नकाराची भूमिका असते. आईचं निधन झाले तर वडिलांकडे लक्ष देत नाही, वडिलांचं निधन झालं तर आईकडे लक्ष दिलं जात नाही. आई वडील गावाकडे असतात, आपण शहरात असतात, नोकरी सर्व्हिस करीत करत असतात. आपण तिथून ट्रिपला जातात, हौस मजा करण्यात जातात, वेळ सगळा असतो, पण एखाद दिवस सुट्टीचा दिवस आपण आईवडिलांसोबत घालवत नाही, हे पण लक्षात घ्या. छोट्याशा छोट्या छोट्या चुकीतून हे कर्मगतीचं लेखन होत असते, लक्षात घ्या. जेवढ्या चुका होत असतील, जेवढं तुम्ही दुर्लक्ष कराल तेवढ्या समस्या वाढत जातील आणि समस्या वाढत जातील, मग एक वेळ अशी येईल की समस्या सुटणारच नाही. त्याचप्रमाणे पूजाविधी करण्यासाठी, आराधना करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी आपल्याला कोणत्या वेळेत करायची आहे हे पण आपण बघायला हवे आहे. तुम्ही एखाद्या तीर्थयात्रेला जाण्याच्या तयारीत असतात, स्वतःची गाडी असते, भाड्याची गाडी करतात, रस्त्यामध्ये धाब्यावर आपण जेवण गिवण करतात आणि आपल्या सवडीनुसार आपल्या वेळेनुसार तुम्ही मंदिरात जातात आणि देवाचं दर्शन घेतात. पण हे दर्शन कधी होणार नाही, हे बघणं होणार आहे, लक्षात घ्या. बघणं आणि दर्शन करणं फार मोठं आहे, अंतर आहे. आपल्याला बघायची आहे मूर्ती का देवदर्शन करायचं आहे? देवाची मूर्ती बघायची आहे का देवाचं दर्शन करायचं आहे, हे लक्षात घ्या. उदाहरणार्थ कोर्टापुढे आपली समस्या येईल, आपली फाईल येईल, त्याच वेळेला आपला पुकारा होईल आणि त्याच वेळेला आपला प्रश्न हा प्रश्नाकडे आपणाकडे कोर्ट बघेल.
इतर वेळी बघणार नाही आपण कोर्टात बसून राहिले तरी. त्याचप्रमाणे आपली ठराविक वेळ आपल्या ज कुंडलीप्रमाणे जन्मकुंडलीच्या भावनेतून आपल्याला कोणती वेळ योग्य आहे ते आपल्याला बघायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण करायला पाहिजे. याचं सर्व गोषवारा, कुठल्या वस्तू वापरायच्या कुठल्या वस्तू वापरायच्या नाही, कुठली आपल्याला वाहन घ्यायचं आहे त्याच्यामध्ये कोणते नंबर हवे, कोणते रंग हवा, वाहन कोणत्या दिशेकडून प्रथम आणावं, वाहनाविषयी काही उपासना आराधना कराव्या का, वाहन कधी खरेदी करावं, वाहनांचे नंबरसुद्धा आपल्याला ज्योतिषशास्त्राप्रमाणे सांगितलेले आहे त्याचप्रमाणे करावे, नाही तर मग ॲक्सिडेंटचे भय, अपघाताचं भय, वाहन नादुरुस्त होणे असे पण असतात. त्याचप्रमाणे आपल्याला जन्मतःच जन्मकुंडली जन्मकुंडलीमध्ये साडेसाती असले तर ती संपूर्ण जी जीवन आयुष्यभराची साडेसाती असते, ती निघत नाही, हे लक्षात घ्या. आपल्याला समज असेल की साडेसाती साडेसात वर्ष झाले की निघून जाते, डैयासाठी साठी अडीच वर्ष असले की निघून जाते, आणि हे जर जन्मतः असले तर हे निघत नाही. साडेसाती संपूर्ण कुंडली व्याप व्यापत असते आणि ज्या भावनेमध्ये प्रमुखतः साडेसाती असते ते भाव त्याच्या समस्या अधिक तीव्रतेने असतात. म्हणून ते पण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जाणकार ज्योतिषांनी बघायला हवं आणि आम्ही ते नेमकं बघतो. त्याचप्रमाणे आपल्याला जर विवाह झाला होत नाही तर का होत नाही याचं कारण शोधून त्याविषयी उपासना करणं अत्यंत गरजेचं आहे. विवाहाची समस्या असली तर कोणत्या दिशेचं स्थळ मिळणार आहे, वरवधूमध्ये दोघांच्या वयामध्ये किती अंतर असणार आहे, त्यांचा वर्ण म्हणजे रंग कसा असणार आहे, त्यांचा स्वभाव कसा असणार आहे, विवाह हा कधी होणार आहे, विवाह हा टिकणार आहे का अल्प अल्प राहणार आहे का, त्यात भानगडी होणार आहे, कोर्ट कचेरी होणार आहे, संतती योग आहे का, प्रेमयोगाची पत्रिका आहे का, जे स्थळ येणार आहे त्याचंही अगोदर प्रेमविवाह होता का, साखरपुडा मोडला होता का, त्याला एखादा आरोग्याविषयी चिंता समस्या आहे का, त्याचे आईवडील कसे आहे, घराचं वातावरण कसं आहे, या सर्वांचं आपल्याला मार्गदर्शन आम्ही आपणास करत असतो आणि ते आमचं कर्तव्य आहे. संपूर्ण मार्गदर्शन करणं हे आमचं स्वतःचं कर्तव्य आम्ही मानतो आणि त्या दृष्टीने आम्ही मार्गदर्शन करीत असतो. माझे वय शहात्तर आहे. शहात्तर असत असताना पंचावन्न वर्षाचा ज्योतिषशास्त्राचा अनुभव मला आहे. एक लाखाच्या वर वर्तमानपत्र मासिकातून, साप्ताहिकातून, दिवाळी अंकातून लेखन सुरू झालेलं आहे आणि झालेलं आहे. ते संग्रह लेख आपण माझ्या कार्यालयात आल्यास बघू शकतात.
यंदाच्या वर्षी मंत्रतंत्र दिवाळी अंकात, ज्योतिषज्ञान दिवाळी अंकात, संतकृपा दिवाळी अंकात, दिशावर व्यापार दिवाळी अंकामध्ये माझे लेख प्रसिद्ध झालेले आहे. आणि दैनिक देशदूत जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी आवृत्ती प्रसिद्ध होते, त्याच्यातूनही दिवाळी अंकातून माझं भवि वर्ष भविष्य इतर लेख प्रसिद्ध झालेले आहेत. आपण ते वाचू शकतात. ज्योतिष ज्ञानमध्ये पण दिवाळी अंकामध्ये लेख प्रसिद्ध आला आहे. तंत्रमंत्र याच्यामध्ये पण वार्षिक भविष्य आलेलं आहे. तंत्रमंत्रामध्ये फाशीची शिक्षा झालेल्याचं बाकीत ते कसं ज्योतिषशास्त्राप्रमाणे सांगितल्याप्रमाणे त्याची सुटका झाली, एक अनोखा विषय मी तिथे मांडलेला आहे. दिशावर व्यापारमध्ये तेजीमंदी वर्षभराची सर्व वस्तूची सोन्या चांदीपासून किराणा पावतर, कापडा पावतर, कापसा पावतर दिलेली आहे. वार्षिक भविष्य सविस्तर आहे. देशदूतच्या अंकातूनही सविस्तर आलेलं आहे. आपण ते बघू शकतात आणि तिथून अंक आपण मागवू शकतात. असो, आजचा कार्यक्रमाचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आणि आजच्या कार्यक्रम समापन करण्यापूर्वी आपण आपल्याला माझे व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात याच्याविषयी दोन शब्द आपण लिहिले, सविस्तररित्या लिहिले, आपण फोटो त्याच्यावर लावला आणि मला लिखित स्वरूपात पाठवलं तर मला खूप आनंद होईल. दोन यंत्रसिद्धी आता प्रसिद्ध झालेले आहे. तिसरी यंत्रसिद्धी दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध होईल. त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढची कार्यवाही ज्यांना हवं असेल त्यांना आम्ही वि विनामूल्य देणार आहोत. ज्यांना काही दक्षिणा गिक्षिणा द्यायची असेल ती ते आपण टाकू शकतात, पण ती दक्षिणा आम्ही स्वीकारत नाही, आम्ही ती दानधर्मखाती टाकणार आहोत. असो, आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.